प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर या कार्यालयात लवकरच दुचाकी वाहनांसाठी नवीन मालिका सुरू. वाहनांची नवीन मालिका चालू होण्याच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची गर्दी होते व त्यामुळे कार्यालयीन व्यवस्थेवर त्याचा ताण पडतो. बऱ्याच वेळा नागरिकांनाही याचा त्रास होतो. नागरिकांना होणारा त्रास कमी व्हावा व त्यांना हवा असणारा आकर्षक नोंदणी क्रमांक उपलब्ध असल्यास त्यांना सुलभतेने तो मिळावा, यासाठी ज्या दुचाकी वाहन मालकांना आकर्षक तसेच पसंतीचे क्रमांक विहित शुल्क भरून हवे असतील, त्यांनी दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी सोबतच्या वेळापत्रकानुसार कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी 11 ते दुपारी 4 या दरम्यान विहित नमुन्यातील अर्जामध्ये कार्यालयाच्या नवीन नोंदणी विभागात DD पत्त्याचा पुरावा, आधार लिंक मोबाईल नंबर, ओळखपत्र, पॅन कार्डच्या साक्षांकित प्रतीसह स्वतः जमा करावा. सदर DD फक्त DYRTO Solapur यांच्या नावे नॅशनलाइज शेड्यूल बँकेचा असावा. या व्यतिरिक्त इतर नावाचे DD बाद ठरवले जातील. अर्जासोबत केंद्रीय मोटार वाहन नियम 1989च्या नियम 4 तसेच महाराष्ट्र मोटार वाहन नियम 1989च्या नियम 5 अ मध्ये विहित केलेल्या पत्त्याच्या पुराव्याची साक्षांकित प्रत सादर करणे आवश्यक असेल. एकाच नंबरकरिता एकापेक्षा जास्त अर्ज असल्यास त्यांची यादी दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता.